सकाळी पाच वाजताच आटपाडीवरून एक फोन आला सनी कदम या भीम सैनिकाचा. ढसाढस रडायला लागला, घाय मोकलून रडायला लागला की भाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तीन महिन्यापूर्वी आम्ही बसवला होता, पोलिसांनी नेला होता, जिल्हा प्रशासनाने काढून नेला होता, आमच्यावर केसेस टाकल्या, तो पुतळा घेऊन गेले, पुन्हा आम्ही बसवला, सुशोभीकरण केलं, रोज आम्ही त्या ठिकाणी जमा होतो, पुतळ्याची देखरेख करतो, त्याचं सुशोभीकरण करतो. आणि आज सकाळी तीन वाजता सगळे झोपलेले असताना जिल्हा प्रशासन, प्रांत, तहसील, पोलीस यांनी मिळून पुतळा काढून नेला. अरे, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आम्ही विश्वरत्न म्हणतो, ज्या बाबासाहेबांमुळे हा देश एकसंध आहे, ज्या बाबासाहेबांमुळे, संविधानामुळे हा देश आज एकसंध उभा आहे, त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याची एलर्जी का? देवेंद्र फडणवीस, उत्तर द्या. भाजपच्या सरकारच्या काळामध्ये सूर्यवंशी का घडतो सोमनाथ? का संविधान तोडलं जातं? बाबासाहेबांचे पुतळे रात्री तीनला उचलून नेले जातात. आज त्या ठिकाणी संताप निर्माण झालाय, लोक रस्त्यावर आलेत, कुठे आमचा पुतळा विचारायला लागलेत. मध्य प्रदेशचं ग्वाल्हेर घ्या की सांगलीचं आटपाडी घ्या, जिथं भाजप तिथं बाबासाहेबांना विरोध. हरामखोर मिश्रा म्हणतो बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नाही, तरी त्याला अटक होत नाही, त्याच्या युएपीए लागत नाही, त्याला आतंकवादी घोषित केलं जात नाही. ग्वाल्हेरच्या कोर्टापुढे बाबासाहेबांच्या पुतळ्याला विरोध, आटपाडीच्या गावामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याला विरोध, आणि दुसरीकडे मात्र सांगायचं की आम्हीच बाबासाहेबाचे अनुयायी. जिल्हा प्रशासन सांगलीचं, तात्काळ हा पुतळा भीमसैनिकांच्या ताब्यात द्या आणि डीवायएसपी त्या ठिकाणचे दुसऱ्यांदा त्या ठिकाणी संरक्षण देऊन पुतळा का काढायला त्या उभा राहिलेत. डीवायएसपींना अहवाल देता येत नाही, एलसीबीचा, गुप्तचर यंत्रणेचा अहवाल देता येत नाही, राज्य वेठीस धरलं जाईल हा पुतळा काढला तर. मग कशी काय तुम्ही त्या ठिकाणी संरक्षण द्यायला जाता? आज त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा निर्माण झालाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केलेला विरोध याचा आम्ही निषेध करतो. राज्य सरकारने तात्काळ दखल घ्यावी, गृह विभागाने दखल घ्यावी, हा पुतळा समाज बांधवाच्या हातात द्यावा आणि पुतळा तिथंच बसणार. आटपाडीमध्ये सगळ्या महापुरुषांचे पुतळे चालतात, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नको. हा, मी आता पोलिसांना बोललो तर ते म्हणतात, साहेब, छत्रपती संभाजी महाराजांचा सुद्धा काढलाय, फक्त बाबासाहेबांचा नाही काढला. अरे, का काढता? राहू द्या, महापुरुषांचं राज्य आहे, त्यांच्या विचारांचं राज्य आहे, तुम्हाला नाही जमणार.
तुमच्या महापुरुषाच्या बद्दल काही बोललं तर तुम्ही दगडांनी ठेचायला निघालात, नेत्यांना गाड्या फोडायला दगडांनी निघालात. पण ज्यांनी संविधान लिहिलं त्यांच्याबद्दल मात्र त्यांचे तीन वाजता पुतळा उचलायचे. अरे ढसाढस रडायला लागला आमचा भीमसैनिक. मी समाज बांधवाला त्या ठिकाणी आव्हान करतोय, यांना सोमनाथ सूर्यवंशी घडवायचा आहे आणि पुन्हा वर तोंड करून सांगायचं पोलिसांवर कारवाईच होत नाही. माणसं आमचे मारले जातात पण पोलिसांवर कारवाई होत नाही. हे बिलकुल चालणार नाही. तात्काळ तो पुतळा त्या ठिकाणी भीम सैनिकांना द्या. त्यांच्यावर दाखल केलेले तीन महिन्यापूर्वीचे गुन्हे रद्द करा. विद्यार्थ्यांचे आयुष्य बर्बाद करताय. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी हे प्रकरण गांभीर्याने घ्यावं, याचा निषेध करतो ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने. आणि जर तात्काळ हा पुतळा नाही दिला, त्या ठिकाणची लीगल प्रोसेस काय असेल ते समाज बांधवाला विश्वासात घेऊन तो पुतळा बसवा. भीमसैनिकांना वेठीस धरू नका, ही योग्य नाही. आमची मागणी आहे की त्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसला पाहिजे. समाजाचा संताप वाढत चाललाय, याची नोंद राज्य सरकारने घेतली पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अशा पद्धतीने भाजपाने विरोध करू नये. भाजप सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधी सरकार आहे हे सुद्धा मी जाहीर करतो आणि या कारवाईचा निषेध करतो. ज्यांनी कारवाई केली त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्यांच्यावरती कोणाचा दबाव आहे, कोण पॉलिटिकली दबाव आणतंय, कोणत्या नेत्याला आटपाडीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नको आहेत. बाबासाहेबाच्या संविधानावरती खासदार आमदार व्हायचं असतं पण बाबासाहेब चालत नाहीत. याच्यात आम्ही गांभीर्याने लक्ष घातलंय, बारीक आम्ही लक्ष देणार. माझा भीम सैनिक सकाळीच फोन करून ढसाढस रडतो, याचा त्याच्या प्रत्येक अश्रूचं या ठिकाणी आम्ही किंमत हे करणार आहेत, गांभीर्याने लक्ष घालणार आहेत. आटपाडीत बाबासाहेबांचा पुतळा बसणार म्हणजे बसणार. प्रशासनाला मी आव्हान करतोय की सामाजिक सलोखा राखा, कुणाचा विरोध आहे ते जाहीर करा. कोण विरोध करतोय पुतळ्याला? बाबासाहेबांच्या राज्यात बाबासाहेबाला विरोध करणारा कोण आहे? आतंकवादी. तात्काळ त्या ठिकाणी पुतळा त्यांनी समाज बांधवाला देऊन सामाजिक सलोखा, शांतता, कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम केलं पाहिजे, असं आव्हान मी गृहमंत्री आणि त्या भागातले एस पी यांना मी करतोय, जिल्हाधिकाऱ्यांना करतोय. ही कारवाई चुकीची आहे.
सातारा परिसर, खरी खडी रोड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी समाज बांधवाने बिल्डरने विक्री केलेल्या प्लॉटिंगच्या जो काही मोकळा भूखंड आहे त्या ठिकाणी याआधी एका मंदिराचं काम सुरू होतं. त्या बिल्डराला मंदिर चालत होतं, पण त्यानंतर समाज बांधवांनी या सोसायटीत मोठ्या प्रमाणात बौद्ध समाजाने प्लॉटिंग घेतलेले असल्यामुळं तिथं बौद्ध विहाराची स्थापना करण्यासाठी एक बुद्ध मूर्ती बसवली. बऱ्याच दिवसापासून तिथं कार्यक्रम घेतले आणि आज अचानक दीडशे दोनशे पोलिसांचा फौज फाटा घेऊन महानगरपालिका जी छत्रपती संभाजीनगरची अतिक्रमण विभाग आहे या पोलिसांना घेऊन त्या ठिकाणी आलेत, जेसीबी घेऊन आलेत आणि अवघे दहा ते पंधरा महिला त्या ठिकाणी उपस्थित आहेत समाजाच्या. त्या विनंती करतायत की आम्हाला कागद दाखवा, ऑर्डर दाखवा, तर ते ऑर्डर दाखवायला तयार नाहीत. या भागामध्ये आणि शहरामध्ये अनेक धार्मिक स्थळं हे अनाधिकृत आहेत, अतिक्रमित आहेत. ते धार्मिक स्थळं त्यांना चालतात. मोकळ्या भूखंडावरती धार्मिक स्थळं आहेत तेही सगळे चालतात, पण बौद्ध मूर्ती बसवली हे का चालत नाही हा प्रश्न मी विचारतोय. चिकलठाणा पर ग्रामीणच्या पोलीस स्टेशनमधून आलेले पी आय यांनी समाज बांधवांना दमदाटी करू नये. परभणीचं प्रकरण ताजं आहे, त्यांच्यावरती लाठीचार्ज, खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देऊ नये. सगळे व्हिडिओ रेकॉर्ड होत आहेत. हा मतदारसंघ बौद्ध समाजाचे असलेले पालकमंत्री, राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आमदार संजयजी शिरसाट यांचा हा मतदारसंघ आहे आणि त्यांच्या घरापासून दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरती ही बौद्ध मूर्ती बसवलेली आहे. मी त्यांना आव्हान करतोय की त्यांनी तात्काळ धाव घ्यावी. आया बहिणींना लाठीचार्ज होणार नाही, पोलिसांकडून काही गैरकृत्य होणार नाही, राज्याचा कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही, सामाजिक तणाव निर्माण होणार नाही, याची काळजी पालकमंत्री म्हणून त्यांनी घेतली पाहिजे, त्यांचा मतदारसंघ म्हणून घेतली पाहिजे. आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांना माझं आव्हान आहे, जर अशी कारवाई करायची असेल तर शहरामध्ये असलेले सर्वच त्या ठिकाणी असे अनधिकृत जे जे स्थळ असतील सरसकट कारवाईची मोहीम हातात घ्या. ठराविक गौतम बुद्धाची मूर्ती आहे म्हणून त्याच्यावरती कारवाई करायची हे अतिशय चुकीचं आहे. बिल्डरच्या सांगण्यावरून किंवा कुणाच्या दबावाखाली या ठिकाणी असे कृत्य करून सामाजिक वातावरण दूषित करू नये असं आव्हान सुद्धा मनपा आयुक्तांना मी करतो आणि समाज बांधवांना सुद्धा आव्हान करतोय की त्या ठिकाणी आपल्याला लोकप्रतिनिधीशी बोलून आपण ती जागा मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पोलिसांना आणि मनपाला आव्हान आहे की त्यांनी कारवाई थांबवावी. कसल्याही प्रकारची नोटीस न देता आम्ही येतोय किंवा तुम्ही तिथून हे करा अशा पद्धतीची नोटीस न देता हातामध्ये काट्या, डोक्याला हेल्मेट घेऊन त्या ठिकाणी यायचं आणि गौतम बुद्धांची मूर्ती हटवण्याचा प्रयत्न करायचा, हे चित्र व्यवस्थित नाही. हे चित्र दुर्दैवी आणि निंदनीय, याचा आम्ही निषेध करतो. तात्काळ कारवाई थांबवावी, आमदारांनी तात्काळ धाव घ्यावी आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा या ठिकाणी दखल द्यावी. कोणत्याही आया बहिणीला काठी लागणार नाही, बौद्ध समाजावरती हल्ला होणार नाही. पी आय यांना पुन्हा पुन्हा आवाहन करतोय की दादागिरीची भाषा समाज बांधवावर करू नये. कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे आणि त्यांचीच मूर्ती हटवायला आपण आलेला आहात. संविधान लिहिलं याची जाणीव सुद्धा आपल्याला राहिलेली नाही. त्यात कायदेशीर प्रक्रिया आहे, आम्ही त्याचं स्वागत करतो, पण दमदाटी आणि दादागिरीची भाषा आम्ही या ठिकाणी खपवून घेणार नाहीत. अपेक्षा करतो की आमदार तात्काळ आयुक्तांना बोलून ही कारवाई थांबवतील आणि जर अतिक्रमण काढायचेच असतील तर सरसकट सातारा परिसर असेल, पूर्ण छत्रपती संभाजीनगर असेल, इथले सगळेच स्थळं हटवण्याची कारवाई हिंमत असेल तर हातात घ्यावी. परंतु बौद्धांना धमकावायला यायला ताकद आहे, पण इतरांना धमकवायला जायला ताकद नाही, अशी एकंदरीत स्थिती आहे. याचा सुद्धा आम्ही निषेध करतो.